मृत्यू कधी, कुठे, कसा कुणाला गाठेल सांगू शकत नाही. हसताना, बोलताना, चालताना, नाचतानाही धडधाकट दिसणाऱ्या माणसाचा मृत्यू होऊ शकतो. असाच एक मृत्यूचा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. एका तरुणीचा नाचता नाचता मृत्यू झालाय. लग्नामध्ये नाचताना ही तरुणी कोसळली आणि तिचा जागच्या जागी जीव गेलाय. हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. लग्न म्हटलं की धमाल, मजा, मस्ती, नाच गाणं आलंच. अशाच एका लग्नाच्या पार्टीचा हा व्हिडिओ आहे, जिथं एक तरुणी आणखी दोन तरुणांसोबत डान्स करत होती. पण काही सेकंदातच हे आनंदाचं वातावरण शोकाकुळ वातावरणात बदललं, कारण डान्सचा आनंद लुटणाऱ्या या तरुणीचा नाचता नाचता जागच्या जागीच मृत्यू झालाय. व्हिडिओत पाहू शकता, एक तरुणी तरुणांसोबत डान्स करत आहे. ही तरुणी गाण्याचा पुरेपूर आनंद घेत आहे. अगदी मन लावून या गाण्यावर डान्स करते. तरुणीच्या चेहऱ्यावरील हावभावही पाहण्यासारखे आहेत. तिचा डान्स पाहून तिथं असलेले लोकही त्यांना प्रोत्साहित करत आहेत. टाळ्या वाजून त्यांचं कौतुक करत आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की गाणं वाजत आहे आणि याच गाण्यावर सगळे नाचतायत. यावेळी काही तरुणी नाचत होत्या. यातीलच एक तरुणी नाचता नाचता अचानक शेजारी असलेल्या मुलाचा हात पकडते आणि तेव्हाच तिचा तोल जातो आणि ती खाली कोसळते. यावेळी सर्वजण मुलीभोवती जमा होतात. तरुणी बेशुद्ध झाली होती. यानंतर घटनास्थळी मोठा आरडाओरडा झाला. यावर बऱ्याच कमेंट्स येत आहेत. एका युजरनं म्हटलंय की ही मोठ्या आवाजातील गाण्यांमुळे कोणत्याही वयाच्या व्यक्तीच्या हृदयावर खूप परिणाम होतो. या तरुणीच्या मृत्यूचं कारण मोठ्या आवाजात लावण्यात आलेलं गाणं असू शकतं. कदाचित या व्यक्तीला हार्ट अटॅक आला असावा, अशीही कमेंट येत आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN news subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.